नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीबद्दल. bacchu kadu यांच्या आंदोलनानंतर सरकारने पाऊल उचलून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केलेली आहे. त्याचा GR आलेला आहे, तो काल आलेला आहे, म्हणजेच 30 ऑक्टोबर 2025 रोजी हा जो आहे तो GR काढलेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय आहे का, पुन्हा एकदा सरकारनं शेतकरी कर्जमाफी बाबत शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी तुम्ही हा GR पाहू शकताय. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत हा जो आहे तो असा GR आहे जो काल 30 ऑक्टोबर 2025 ला घेण्यात आलेला आहे. ह्यानुसार सर्व शेतकऱ्यांना असं वाटतंय की त्यांची कर्जमाफी झालेली आहे, 6 महिन्यानंतर त्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु नेमकं यामध्ये काय आहे, खरंच कर्जमाफी झालेली आहे का, तर ते देखील आपण पाहूयात. तर महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा जो बोजा आहे तो कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना जाहीर केलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत देखील केलेली आहे. तर राज्यातील शेतकरी कर्जमाफी नंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असलेले शेतकरी हे दिसून येत आहेत. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून देण्यासाठी शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यात येणार आहेत. त्यासाठी समिती देखील गठीत करण्यात येणार आहे. हा जो आहे तो सरकारचा GR आहे. त्यामध्ये शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकताय की शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनमानात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारसी शासनास सादर करण्यासाठी या ठिकाणी समिती गठीत करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारे ही जी आहे ती समिती गठीत केलेली आहे. अध्यक्ष आणि सदस्य आहेत या ठिकाणी, अशी समिती गठीत केलेली आहे. तर सरकारचा हा जो GR आहे तो म्हणजे सरकारने एक म्हणजे शेतकरी आता आंदोलन करत आहेत त्यामुळे काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 2 महिन्यापूर्वीही bacchu kadu यांनी उपोषण सोडवतानाही सरकारनं समिती गठीत केली होती. त्याला 2 महिने होऊन गेले तरीही त्यांनी परत त्यांची काहीही एकही बैठक झाली नाही त्या समितीची. मुळात कर्जमाफी करायची आहे का नाही ते अद्याप कळालेलं नाही, फक्त जाहीर केलेली आहे, परंतु अद्याप शेतकऱ्यांना कर्जमाफी म्हणजे दिली गेलेली नाही. 6 महिन्यानंतर जे आहे ते परत नंतर शिफारसी करेल सरकारला आणि मग त्यावर सरकार निर्णय घेईल. ह्या समितीच्या शिफारसींवरती सरकार निर्णय घेणार आहे, त्यामुळे अद्याप कर्जमाफी झालेली नाही. तर हा GR फसवणूक आहे का काय ते सरकारलाच माहिती आता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमचं यावरती मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.